पाण्यात मीठ टाकून आंघोळ करण्याचे खूपच फायदे. त्वचेच्या समस्या ते इम्युनिटी आणि हाडेही होणार मजबूत. पाण्यात मीठ टाकून आंघोळ करणे ही एक प्राचीन आणि प्रभावशाली पद्धत आहे. यामुळे आरोग्याशी निगडीत अनेक समस्या दूर होण्यास मदत होते. मिठात सोडियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियमसारखे मिनरल्स असतात. हे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असतात. पाण्यात मीठ टाकून आंघोळ केल्याने आरोग्याला तसेच त्वचा आणि केसांनाही अनेक लाभ मिळतात. त्यामुळे पाण्यात मीठ टाकून आंघोळ करण्याचे फायदे नेमके काय आहेत हे जाणून घेऊया. पाण्यात मीठ टाकून आंघोळ केल्याने शरीरावर असलेले डाग दूर होतील, तसेच त्वचेवर चमकही येईल. जर तुमच्या शरीरावर एखादी जुनी निशाणी असेल तर तीही हळूहळू हलकी होत जाते. इतकेच नव्हे तर मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने त्वचेमध्ये लपलेल्या मृतपेशीही बाहेर येतात. यामुळे त्वचा मुलायम होते. जर तुमची हाडे दुखत असतील तर तुमच्यासाठी पाण्यात मीठ टाकून आंघोळ करणे खूपच फायदेशीर आहे. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने सांधेदुखीच्या समस्येपासूनही आराम मिळतो. मिठाच्या पाण्याने आंघोळ करणे ही पद्धत खूप जुनी आणि प्रभावशाली सांगितली जाते. पाण्यात मीठ टाकून आंघोळ केल्याने शरीरात रोगांशी लढण्याची क्षमता वाढते आणि रोगप्रतिकारक शक्तीही यामुळे मजबूत होते. यासोबतच बॅक्टेरिया आणि सूक्ष्मजंतू दूर राहण्यास मदत होते. यामुळे शरीर निरोगी राहते. सध्याच्या काळात जीवनशैली बदलल्याने आरोग्यावर परिणाम होताना दिसत आहेत. खानपान बदलल्यानेही अनेक समस्यांचा सामना करताना लोक दिसत आहेत. अशा वेळी पाण्यात मीठ टाकून आंघोळ करणे फायदेशीर असू शकते. पाण्यात दररोज सैंधव मीठ टाकून आंघोळ केल्याने वजन कमी होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.